नमस्कार मंडळी, कांचन होम किचन या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आपली आजची रेसिपी ही खूपच सोपी, साधी, काहीही वाटण न करता बनवलेली आहे. तुम्हाला मसाले, मेजरमेंट सगळं कॅप्शनमध्ये दिसतच असेल, तुम्ही त्याप्रमाणे रेसिपी बनवून घ्या. ही भाजी खायला पण इतकी छान आणि इतकी लवकर तयार होते ना, वेळ पण वाचतो, खायला पण आपल्याला टेस्ट मिळतं. त्याच्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडत असल्यास माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.